आपलं जे इंस्टाग्राम पेज किंवा यूट्यूब चॅनल जे आहे डॉक्टर राम हराळ नावाचं, त्यावरती मुख्यतः ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध व त्वचाविकार इत्यादींच्या आजारावरती मार्गदर्शन करण्याकरता हे चॅनल बनवलं गेलं होतं. परंतु माझा एक मित्र म्हणाला की तुम्ही अचानकच हे व्यायामाचे व्हिडिओ का सुरू केलेत? तर त्याचा महत्त्वाचा संबंध असा आहे, मी जो व्यायाम करत आहे तो नुसता जिममधला व्यायाम नसून हा एक प्रकारचा योग आहे, हा देशी व्यायाम आहे. हा जर व्यायाम जर कोणत्याही पोटाचा आजाराचा रुग्ण जर करेल तर त्याला कोणत्याही प्रकारचा ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध किंवा व्यवस्थित पोट साफ होत असल्यामुळे त्याला त्वचाविकारसुद्धा होणार नाही. त्यामुळे त्याची डायजेशन चांगली होईल आणि रक्त शुद्ध होईल व त्याच्या शरीरातून सर्व प्रकारचे आजार जातील. आज आपला यशस्वीरित्या चाळीस दिवसाचा संकल्प पूर्ण झालेला आहे. असेच आपल्याला आणखी शंभर दिवस पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. त्याच्यामुळे फॉलो आणि सबस्क्राईब अवश्य करा, ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती.